उल्हासनगर या भागामध्ये महात्मा फुले नगर, प्रेमनगर टेकडी या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अशा या सोहळ्यास या ठिकाणी अनेक मान्यवर, विविध सामाजिक आणि राजकीय पक्षातील सर्व मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. लहुजी शक्ती सेना एक राज्यस्तरीय सामाजिक संघटना असून शोषित, पीडित, दलितांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर सातत्याने या ठिकाणी लढा देणारी एक लढाऊ आणि क्रांतिकारी संघटना म्हणून प्रचलित असलेली ही लहुजी शक्ती सेना आज या भागातील आपल्या असंख्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, या ठिकाणचा कष्टकरी वर्ग असेल यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेने आज जनसंपर्क कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. या भागातील आमचे सर्व पदाधिकारी आणि विशेष करून सचिन भाऊ साठे यांच्या या कार्यालयाचं उद्घाटन करत असताना निश्चितच या ठिकाणच्या नागरिकांना या जनसंपर्क कार्यालयाचा फार मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. निश्चित सचिन भाऊ या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणच्या शोषित पीडितांच्या प्रश्नावर सातत्याने या ठिकाणी प्रशासनासमोर आपण झगडताना, भांडताना त्यांना पाहिलेलं आहे. निश्चित या ठिकाणी या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणच्या शोषित, पीडित आणि कष्टकऱ्यांना न्याय देण्याचा या भविष्य काळामध्ये याच जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून प्रयत्न होईल, एवढं मात्र या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी नमूद करतो. आणि आजच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला आलेले सर्व मान्यवर यांचे आभार व्यक्त करून सचिन भाऊ साठे यांच्या पुढील कार्यास या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, अबकडसाठी आपण अ, अ, पदयात्रा जी होती काढली होती आणि राज्य सरकारला एक इशारा दिला होता. काय राज्य सरकारनं आपल्याला या संदर्भामध्ये आश्वासन दिल्यानं झालं होतं, काय सांगसाल?
निश्चित यावेळेस आपण पाहिलं असेल की नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका होत्या आणि त्याच दरम्यान या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाची घोषणा करण्यात आली. मात्र तत्पूर्वी या ठिकाणी निवडणुका जाहीर होण्यापूर्वी लहुजी शक्ती सेनेने उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका जाहीर केली होती आणि हा मुंबई ते नागपूर, राजधानी ते उपराजधानी अशा प प्रकारचा हा पदयात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी ठरलेला होता. आणि या ठिकाणी नंतर या निवडणुका सुरू असताना मधल्या काळामध्ये राज्य सरकारच्या वतीने अधिवेशनाची घोषणा करण्यात आली. नऊ ते पंधरा तारखेपर्यंत ही घोषणा केल्यानंतर आमची सुरुवातीची तारीख जी ठरली होती त्या बारा डिसेंबरला हा मोर्चा नागपूर या ठिकाणी होणार होता, तो झाला. निश्चित या अनुषंगाने आपण पाहिलं असेल की संपूर्ण राज्यभरातील लाखोच्या संख्येने फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हा शोषित पीडित समाज उपराजधानी या ठिकाणी जमा झाला होता. त्या माध्यमातून सरकारला निवेदन देण्यात आलं आणि सरकारने या निवडणुका झाल्याबरोबर आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुका संपल्याबरोबर या ठिकाणी उपवर्गीकरणाचा निर्णय घेऊ अशा प्रकारचं आश्वासन सरकारच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
मी एक शब्द बोलू शकतो?
चला.